नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. स्वागत आहे सर्वांचे माझ्या चॅनलवरती. माझ्या चॅनलचं नाव आहे मराठवाडा मेजवानी. तर सर्वांना श्रावण सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. आज पहिला श्रावण सोमवार आहे, त्यानिमित्ताने मी साबुदाण्याची खिचडी बनवणार आहे. तर छोटी एक वाटी भरून शेंगदाणे घेतलेले आहे आणि ते कमी गॅसवरती मी भाजून घेत आहे आता. इकडे शेंगदाणे भाजून झालेले आहे आपले. आता थोडंसं तूप टाकून घेतलं मी कढईत आणि हा एक बटाटा बारीक कापून घेतला. तुम्ही तेल पण टाकू शकता. मस्त बटाटा थोडा तेलात फ्राय होऊ द्यायचा आणि नंतर मिरची टाकायची. मी तीन मिरच्या टाकलेल्या आहे, मला जास्त तिखट आवडते, तर मोठ्या मोठ्या तीन मिरच्या घेतलेल्या आहे. अशा मस्त तेलात परतू द्यायचा बटाटा आणि मिरच्या. मस्त बटाटा आणि मिरची फ्राय झालेली आहे आपली आता. आणि आता आपण भाजून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट त्यात टाकून घ्यायचं. असं मस्त तेलात परतून घ्यायचं. आणि साबुदाणा त्यात टाकून घ्यायचा. हा मी रात्रीच भिजत घातलेला आहे साबुदाणा. सकाळी मग डब्याला द्यायचा असतो तर छान दिसतो असं. आणि अशा प्रकारे आपली साबुदाणा हुसळ पण म्हणतात आमच्या मराठवाड्याकडं, आणि साबुदाणा खिचडी पण तयार झालेली आहे. अगदी साधी आणि सोपी. शेंगदाणे थोडे कमी झाले माझ्याकडनं. एकदम मोकळा मोकळा साबुदाणा होतो मस्त. आणि मीठ मी पहिलंच टाकून घेतलं होतं साबुदाण्यात उपवासाचं. तुम्ही चवीनुसार मीठ टाकू शकता.
अशा पद्धतीने केले बिलकुल चिकट होत नाही साबुदाणा, एकदम असं मोकळा मोकळा होतो आणि मऊ पण होतो छान असं.